हो, welcome back to my channel. Good morning. Mini vlog share केला होता तुमच्यासोबत की आग्या मोहळाची आपण पूजा करून घेतली होती, का तर आपल्याला मोठं जे जांभळीचं झाड आहे आणि आंबा आहे तो छाटून घ्यायचा होता. तर त्याची उंची खूप जास्त झाली होती, तर आता तेच छाटायचं चाललं आहे मोहोळ गेल्यामुळं. तर चला मी तुम्हाला दाखवते.
काय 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 झाले? डायरेक्ट अंगावर पडताना असं वाकले झालं, जसं खाली पडले
आता तुम्ही म्हणाल की ताई जांभळीच्या झाडाची का छाटणी करून घेताय तुम्ही, तर जांभळीच्या झाडाची जी उंची होती ना जवळजवळ नारळाच्या झाडाच्या बरोबरीने झाली होती, खूप जास्त वरती उंच गेलं होतं आणि त्याच्यामुळे हा जो आपला आंबा आहे ना पेढा आंबा, तर ह्या झाडाला त्याची खूप जास्त अडचण होत होती. म्हणून मग म्हटलं ह्याची छाटणी करून घेऊया. आणि अगोदर आग्यामावळ बसलं होतं त्याच्यामुळे थोडंसं हे पेंडिंग पडलं होतं. जसं की आग्यामावळ गेलं तर आज मग हे करायला घेतले छाटणी ह्याची. आणि इथं बघा ती एक दोरी बांधून त्यांनी वरती कट करायची मशीन वरती घेतलेली आणि दुसरा जो दिसतोय कासरा मोठा तर तो व्यवस्थित असं बांधून घेतलाय आणि त्यांनी एका फांदीवर पाय ठेवला आणि दुसरा कासऱ्यावरती ठेवून असं पाठीमागे टेकून बसलेत आणि कट करायचं चालू आहे. पण असं ह्यांच्याकडे बघून ना अक्षरशः माझा जीव मुठीत आला होता की असं व्यवस्थित बसता येत नव्हतं आणि कट करून सगळं घेत होते. आणि इकडं बघा पुढच्या ज्या छोट्या छोट्या फांद्या होत्या तर ते काढून घेत होते. मधूनच इकडं हे थोडंसं थांबले होते, तर मग मी म्हटलं चला हाय तर करू ह्यांना. आणि तो वरती बघा अर्धसं खोड ह्यांचं कट करून झालं होतं, तर ह्यांनी काय केलं ते जी वरती कासरा घेतला होता, जाड रशी घेतली होती, तर ती बघा वरती बांधून घ्यायला लागलेत. आणि इकडं आता ह्यांच्याकडे दिलेले, तर ते दोघे तिकडून प्रेस करतील आणि वरून ह्यांनी कट करतील. तर मी तुम्हाला दाखवतेच आहे कट होताना बघा.
वायर हल्ली वायर
हो, <laughs> वडाच्या पहिलंच पडलं खाली.
नाही नाही काढलं इथे काढलं काढलं. हा हे करून लावा लागलं सगळं.
आणि इकडे तोपर्यंत मामा सुद्धा आले होते आरव वाजताला सोडून, तर ते सांगत होते की चिक्कूच्या झाडाच्या पण इकडून फांद्या काढून घ्यायच्या होत्या म्हणून, तर तेच यांचं डिस्कशन सुरू आहे इथं. अडकूनच बसलं.
कुठला ग आता कुठला कुठलं तिकडलं
आणि ह्या ज्या जांभळीच्या फांद्या ज्या आपण कट करून घेतल्या होत्या तर त्या सगळ्या व्यवस्थित अशा ट्रॉलीमध्ये घातलेल्या आहेत बघा. आणि आपल्या तिकडच्या प्लॉटमध्ये घेऊन चाललेत तिकडं ट्रॅक्टरमध्ये, तर आता तिकडं ते सोडून येतील. सगळी पूर्ण झाडवरनं टकली केली सगळं इथलं उचललंय, आता फक्त खालचा थोडासा कचरा बाकी आहे, तर आता हे सगळं उचलून घ्यायचं. इथं ना आज जांभळीचं झाड आहे ना असं पूर्णपणे असं त्याची छाटणी करून घेतलेले, तर अशी मोठी मोठी त्याची जी खोड आहे ना ती सुद्धा काढून ठेवलेली आहेत. तर मी म्हटलं चला आज ह्या निमित्तानं तुम्हाला जांभळीचं पाला आणि जी जांभळीची खोड आहे ती ना ह्याची थोडीशी माहिती सांगूया, म्हणजे ह्याचे फायदे किती आहेत तर ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ही बघा किती मोठी मोठी ह्याची खोड निघाली ती. तर ही मोठी खोड आहे ती आणि इकडं ही छोटी खोड आहे ती. तर ही जी खोड आहे ती ना जर तुम्हाला जर शुगर असेल तर हे जे हे जे खोड आहे ना तर ह्याला असं आतमधून पूर्ण असं पोकळ करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये पाणी भरून ठेवून प्यायचं. त्यांना पण काय होतं की शुगर तुमची कंट्रोलमध्ये राहते. आणि एक लाकूड जे आहे ना हे तर तुम्ही जास्तीत जास्त आठ दिवस वापरू शकता, त्याच्यावरती नाही आपण वापरू शकणार आहे. तर हे बघा इथं. आणि मी तुम्हाला अगोदर पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ही जे जांभळीचं जे लाकूड आहे ना तर हे जर आपण पाण्याच्या टाकीमध्ये टाकलं तर पाण्याच्या टाकीमध्ये कोणत्याही प्रकारचे बॅक्टेरिया जमा होत नाहीत, किटाणू होत नाहीत आणि महत्त्वाचं म्हणजे शेवाळ वगैरे लागत नाही. त्याच्यामुळं जांभळीचं जर लाकूड असेल तर अवश्य तुम्ही जे आंघोळीचे पाण्याची जी टाकी असते तर त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच ते ठेवू शकताय. आणि बऱ्याचदा ना ह्या जांभळीच्या झाडाची जी साल आहे ना ही सालसुद्धा Ayurveda मध्ये वापरली जाते पावडरी वगैरे करण्यासाठी, आणि त्या पावडरी मधुमेहासाठी आणि मूळव्याधासाठी सुद्धा वापरल्या जातात बरं का, कोमट पाण्यामध्ये करून पिल्या जातात. आणि हे जे जांभळीचं लाकूड आहे ना तर ह्याला असं वाळवून ह्याची जी पावडर करतात ना तर ह्याची जी पावडर आहे ना ही धूप म्हणून सुद्धा वापरतात आणि जास्त करून सर्दी खोकल्यासाठी सुद्धा ह्याची पावडर वापरली जाते. ह्या ज्या जांभळीच्या झाडाच्या ज्या फांद्या आहेत ना तर ह्याच्यामध्ये ना अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्याच्यामुळं दातांच्या हिरड्यासाठी सुद्धा ह्याचा वापर केला जातो. आणि जर तुम्हाला मधुमेह असेल तर हे जे जांभळीची जी पालं आहेत ना तर ह्या पालाचा तुम्ही काढा करून पिऊ शकता. एक आठ ते दहा पानं घ्यायची आणि फक्त पाण्यामध्ये घेऊन मिक्सरमध्ये पिसून त्याचा जो रस आहे तो गाळून प्यायचा. सलग जर तीन दिवस तुम्ही सकाळी घेतलं अनुशापोटी तरीसुद्धा तुमची जी शुगर लेवल आहे ना ती कंट्रोलमध्ये येते आणि इन्सुलिनचं प्रमाण खूप कमी होतं. तर चला मग तुम्हाला कसा वाटला आजचा आपला छोटासा मिनी ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय बाय.